नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तुम्ही मेथीच्या पुऱ्या खाल्ल्या असतील किंवा अनेक प्रकारच्या पुऱ्या खाल्ल्या असतील, पण आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीने आणि 8 ते 9 दिवस टिकणाऱ्या खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवून दाखवणार आहे. ही पुरी एकदा बनवा आणि प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही या पुऱ्या घेऊन जाऊ शकता. आता मार्केटमध्ये हिरवे ताजे मटार भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतात, तर मटार वर्षभर मिळत नाही, तर अशा पुऱ्या तुम्ही आत्ताच बनवून खाऊ शकता आणि एकदम कमी वेळेत झटपट ह्या खुसखुशीत पुऱ्या बनवून तयार होतात. मुलांना डब्याला किंवा मधल्या वेळेस खाऊ म्हणून या पुऱ्या तुम्ही खाऊ शकतात. कमी तेलकट व प्रचंड खुसखुशीत प्रमाणात ह्या पुऱ्या तयार होतात. रेसिपी पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता रेसिपी तयार करण्यासाठी आपल्याला एक इथे वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे एक लहानसं भांडं घ्यायचं आहे मिक्सरचं आणि त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला काही मसाले वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा अख्खे धने घेतलेले आहेत, सोबतच 1 चमचा इथे ओवा घ्यायचा आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या व 2 ते 3 लहान तुकडे आलं घ्यायचं आहे चव चांगली येण्यासाठी. 1 चमचा बडीशोप घ्यायची आहे, 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या आहेत, ह्या तिखटवाल्या नाही बरं का, फक्त रंग चांगला येण्यासाठी आणि चव चांगली येण्यासाठी इथे लाल सुक्या मिरच्या वापरायच्या आहेत. तिखटपणासाठी इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे आणि ह्या वाटणला अगोदर आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता, हे वाटण जितकं शक्य असेल तितकं अगोदर आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. असं बारीक वाटल्यानंतरच इथे आपल्याला 1 वाटी हिरवे ताजे मटार वापरायचे आहे. आता तुम्हाला ताजे मटार वापरायचे नसतील तर तुम्ही फ्रोजन वाटाणे वापरलं तरी चालेल. आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये 150 ग्राम इतके वाटाणे आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ह्याला शक्य असेल तितकं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि बारीक वाटलं जात नसेल तर 1 ते 2 चमचे तुम्ही याच्यामध्ये पाणी वापरलं तरी काही हरकत नाही. वाटण वाटून झालं की याला मोठ्याशा परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि एकदा चेक करा वाटण वाटल्यावर ह्याच्यामध्ये मटारचे मोठे मोठे दाणे राहिले असतील तर पुन्हा एकदा बारीक वाटून घ्या, कारण की मटारचे दाणे राहिले की पुऱ्या फुगणार नाही, पुऱ्यांमधून हवा पास होणार, म्हणून एकदा मटारचे दाणे आपल्याला चेक करायचे आहेत. मोठे असतील तर चांगल्या प्रकारे एकदा बारीक फिरून घ्यायचं आहे. आता ह्याचा फ्लेवर आणखीन चांगला येण्यासाठी इथे आपल्याला काही पावडर मसाले मिक्स करायचे आहेत, जेणेकरून पुऱ्यांची चव आणखीन चांगली येईल. तर सर्वप्रथम इथे आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि सोबतच 1 चमचा जिऱ्याची पावडर आणि अर्धा ते पाव चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. रंग चांगलाही येणार आणि चव सुद्धा चांगली येणार. इथे तुम्ही 1 चमचा लाल तिखट सुद्धा वापरू शकता, कारण की ऑलरेडी मी इथे हिरव्या मिरच्या आणि लाल सुक्या मिरच्या वापरलेल्या आहेत, म्हणून इथे मी लाल तिखट वापरत नाही. तुम्हाला तिखट थोडं जास्त हवं असेल तर लाल तिखट तुम्ही वापरू शकता. पुरीचा कुरकुरीतपणा टिकून राहण्यासाठी इथे आपल्याला 2 ते 3 चमचे बारीक रवा वापरायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रव्याला तुम्ही थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल. शेवटी थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार कमी जास्त करू शकता. म्हणजेच की नंतर जे पावडर मसाले वापरलेले आहेत ना, फक्त जिरा पावडर आणि हळद, त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही गरम मसाला वापरला तरी काही हरकत नाही, चव चांगली येणार. माझ्याकडे गरम मसाला अवेलेबल नव्हता म्हणून मी इथे जिऱ्याची पावडर वापरलेली आहे. आणि हो, ह्याच्यामध्ये तुम्ही तीळ सुद्धा वापरू शकता, पण तीळ वापरल्याने एक प्रॉब्लेम जरूर होणार, पुऱ्या जास्त फुगल्या जाणार नाही, म्हणून इथे मी तिळाचं प्रमाण वापरलंच नाही, फक्त वाटणमध्ये ओवा वापरलेला आहे चव चांगली येण्यासाठी. तर मंडळी आपण पाहू शकता सर्व जिन्नस या वाटणमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता इथे आपल्याला मैदा नाही वापरायचा आहे. ही पुरी मी गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. तर सर्वप्रथम ज्या वाटीने मी हिरवे मटार घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ टाकत आहे. तसं तर जास्त लागणार गव्हाचं पीठ, पण अगोदर 1 वाटी टाकायचं आहे आणि अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. वाटण टाकताना 2 ते 3 चमचे पाणी वापरलं होतं, तितक्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मीडियम टाईपमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता पीठ मळून तयार झालेलं आहे, ना जास्त घट्ट आहे ना जास्त सैल. थोडंसं तेल टाकायचं आहे, पीठ कोरडं पडू नये आणि पीठ हाताला जास्त चिटकू नये म्हणून थोडंसं तेल टाकायचं आहे. तुम्ही वाटलंच तर पीठ मळताना 1 ते 1.5 चमचा तेल वापरू शकता. पीठ हाताला जास्त चिटकणार नाही, शिवाय जास्त खुसखुशीतपणा पुऱ्यामध्ये येणार म्हणून तेल वापरू शकता. मी याच्यामध्ये टोटल 2.5 वाट्या गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जास्त सुद्धा लागू शकतं, कमी सुद्धा लागू शकतं, ते तुमच्या गव्हाच्या पिठाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. अशा पद्धतीने आपल्याला अगोदर पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ सेट होण्यासाठी इथे आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ कोरडं सुद्धा पडायला नाही पाहिजे आणि पीठ चांगल्या प्रकारे मुरायला सुद्धा पाहिजे. 10 मिनिटापर्यंत आपण वाट पाहूया. आता इथे नाश्त्यासाठी मस्त खमंग चटणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक लहान आकाराचा टमाटर असं कापून घ्यायचा आहे आणि सोबतच एक कांदा कापून घ्यायचा आहे. बारीक नाही कापलं तरी चालेल. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व 2 लहान तुकडे आलं घ्यायचं आहे. 1 चमचा जिरे घ्यायचा आहे. चव बॅलन्स राहण्यासाठी व तिखटपणासाठी 1 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाणी न वापरता एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे सुद्धा जायचं आहे. आता इथे चटणीच्या फोडणीसाठी एक पॅन घ्यायचा आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला 2 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा उडदाची डाळ टाकायची आहे आणि सोबतच 1 चमचा मोहरी आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर काही सेकंद परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून उडदाच्या डाळीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर मंडळी असं काही सेकंद परतवून झालं की गॅस आपल्याला बंद करायचा आहे काही वेळासाठी आणि ह्याच्यामध्ये बनवून ठेवलेली प्युरी पूर्ण काढून घ्यायची आहे.
पाण्याचा वापर करायचा नाही बरं का, पाण्याचा वापर केला तर जास्त वेळ लागेल ही चटणी बनवायला. आता आपल्याला चांगल्या प्रकारे या तडक्यामध्ये ही प्युरी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याला तेल सुटायला पाहिजे. गॅसला आपल्याला मंद ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही जिरे मसाला वापरू शकता किंवा गरम मसाला वापरू शकता चटणीची चव बॅलन्स राहण्यासाठी. पण इथे मी अगोदरच 1 चमचा लाल तिखट वापरल्यामुळे आणखीन कोणतेही मसाले वापरणार नाही. ही चटणी अशीच खमंग लागते खायला, फक्त आपल्याला याला परतूनच घ्यायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही. तर मंडळी पाहू शकता 2 ते 3 मिनिटं परतून झालं की कांद्या आणि टमाटरचा कच्चेपणा पूर्णपणे निघूनही गेलेला आहे आणि साईडने मस्त तेल सुटलेलं आहे. आता ह्या चटणीला एका प्लेटमध्ये काढून किंवा वाटीमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं पडलं असेल तर त्याला चांगल्या प्रकारे मळणंही फार महत्त्वाचं आहे. जितकं चांगल्या प्रकारे मळणार आणि पीठ लवचिक करणार तितकाच एकदम पुऱ्या खुसखुशीत आणि टम्म फुगतील आणि आकारही एकदम चांगला गोल गरगरीत निघेल. असं चांगल्या प्रकारे मळून झालं की ह्याच्यामधून आपल्याला लहान लहान उंडे काढून घ्यायचे आहेत ह्याच्या चपात्या लाटण्यासाठी. असं उंडा बनवून झालं की गव्हाचं पीठ दोन्ही साईडला लावून घ्यायचं आहे, पीठ लाटताना चिटकू नये म्हणून. आणि रोज जसं आपण चपात्या लाटतो त्यापेक्षा थोडंसं पातळ लाटून घ्यायचं आहे. जास्त जाड लाटलं तर पुरी टम्म फुगणार नाही, म्हणून हलकसं पातळच लाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता रोज जसा चपात्या लाटतो त्यापेक्षा हलक्यासा मी पातळ लाटून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. अशी मोठीशी चपाती लाटली आणि मग एक एक असं पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. एखादी वाटी घ्या, जेवढा साईजचा तुम्हाला काढायचा आहे तेवढा साईजचा तुम्ही वाटी घेऊ शकता आणि अशा फटाफट पुऱ्या लाटून घेऊ शकता. आता ह्याला आपल्याला तळायचं नाही, एका वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला ह्याला तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी काय करायचं, इडली स्टीमर घ्यायचं आहे आणि इडली स्टीमरच्या प्रत्येक खाण्याला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे प्रत्येक पात्रामध्ये आपल्याला ह्या पुऱ्या ठेवायच्या आहेत. एक एक करून असं अगोदर सर्व पुऱ्या तयार करून घ्यायचं आहे. आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे अगोदरच मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये लिंबाचा तुकडा टाकायचा आहे, भांडं काळं पडू नये म्हणून. आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की एक एक करून ह्याच्यामध्ये सर्व पात्र असं ठेवायचं आहे. सर्वात शेवटचं ठेवू नका, त्याला जास्त वाफ लागणार. आपल्याला फक्त 2 मिनिटापर्यंत त्याला वाफवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांमध्ये 12 ते 16 पुऱ्या सहज तयार होतात. आता झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे, 2 मिनिटापर्यंत वाफवून घेऊ. 2 ते 3 मिनिटं झाली की झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता पुरीचा रंग थोडासा डार्क झालेला आहे आणि मस्तपैकी वाफल्या गेले आहेत. आता काय करायचं, हे सर्व पात्र काढायचे आहे आणि पुऱ्यांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे अगोदर, आणि उरलेल्या पुऱ्या आपल्याला अशाच पद्धतीने स्टीम करून घ्यायच्या आहेत. तर मंडळी आपण पाहू शकता असा आपल्याला कोणताही बंद डबा घ्यायचा आहे, टिफिन घेतलं तरी चालेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला थंड झालेल्या पुऱ्या अशा काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला 8 ते 9 दिवस ह्या खुसखुशीत पुऱ्या टिकवून ठेवायच्या असतील तर, अन्यथा ह्याला न स्टीम करता सुद्धा तुम्ही डायरेक्ट तळू शकता. असं तुम्ही बंद डब्यामध्ये ठेवला तर काय होणार माहिती आहे, जेव्हा तुमचं मन करेल तेव्हा तुम्ही ह्या डब्यामधून बाहेर पुऱ्या काढायच्या आणि मस्तपैकी गरमागरम पुऱ्या तळून खायच्या आहेत. प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात, एकदम टम्म फुगलेल्या या पुऱ्या. अशा पद्धतीने सुद्धा करू शकता आणि न तळता सुद्धा करू शकता, तुम्हाला लगेच पुऱ्या तळून खायच्या असतील तर. तर मंडळी एक गोष्ट लक्षात ठेवा, तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम पाहिजे, कोमट गरम नाही पाहिजे. तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम असलं तरच त्याच्यामध्ये आपल्याला अशी पुरी सोडायची आहे आणि असं वरतून तेल सोडायचं आहे. मस्तपैकी पुऱ्या टम्म फुगतात बरं का. पाहू शकता मंडळी काय जबरदस्त पुरी फुगलेली आहे आणि ह्याला लगेच उलटून घ्यायचं आहे, जास्त वेळ ठेवायचा नाही बरं का. पाहिलं ना, रंग आहे तसाच आहे, फक्त काही सेकंदामध्येच ह्या पुऱ्या गोल टम्म गरगरीत फुगतात आणि जास्त वेळ सुद्धा खुसखुशीतपणा तसाच राहतो आणि टम्म फुगलेला तसाच राहतात. आता मी तुम्हाला दुसरी पुरी सुद्धा तळून दाखवतो. पाहू शकता ही स्टीम झालेली पुरी आहे, ही टाकायची आहे. गॅस फास्टच राहू द्यायचा आहे, असं वरतून तेल सोडायचं आहे. आणि पाहिलं ना मंडळी काय मस्त टम्म फुगलेले आहेत, अगदी पाणीपुरीच्या पुऱ्या असतात ना तशाच फुगतात बरं का. उलटून नाही घेतलं तरी चालेल. आणि अशाच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या पुऱ्या सुद्धा तळून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवतो. मेथीच्या पुऱ्या खाल्ल्या असतील, फक्त रवा वापरून पुऱ्या बनवल्या असतील, तांदळाच्या सुद्धा म्हणजेच की तांदळाच्या पिठाच्या सुद्धा पुऱ्या खाल्ल्या असतील, पण अशा हिरवे ताजे मटर वापरून जबरदस्त कुरकुरीतपणा इडली स्टीमरमध्ये अशा पुऱ्या तुम्ही कदाचितच खाल्ल्या असतील किंवा बघितल्या असतील. प्रचंड प्रमाणामध्ये कुरकुरीत झालेल्या आहेत आणि एकदम कमी तेलकट बरं का, अजिबात तेल पीत नाही. पाहू शकता हाताला अजिबात तेल लागलेलं नाही. तर मंडळी अशी पुरी बनवा आणि त्याच्याबरोबर अशी मस्त कॉम्बिनेशनमध्ये टमाटर आणि कांद्याची चटणी बनवून पहा. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.